आपले संविधान आपला अभिमान, हर घर संविधान, संविधान अमृत महोत्सव. भारतीय संविधान हा आपल्या देशाचा आत्मा आणि अभिमानाचा प्रतीक आहे. आपले संविधान भारताला एक मजबूत लोकशाही देश बनवते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जेव्हा आपले संविधान लागू झाले तेव्हा भारताने एक स्वतंत्र लोकशाही प्रेमी राष्ट्राचा अधिकृत प्रवास सुरू केला. आपले संविधान तयार करण्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले हे संविधान विविधता आणि एकतेचे प्रतीक आहे. भारतातील प्रत्येक नागरिकाला समता, स्वातंत्र्यता आणि न्याय मिळावा यासाठी संविधानाने यामध्ये स्पष्ट मार्गदर्शन दिलेले आहे. भारतीय संविधानाने जात, धर्म, भाषा, लिंग किंवा प्रांत यावर आधारित भेदभाव समाप्त करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. हे प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देते आणि समाजातील सर्व स्तरांतील लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते. तसेच हे आपल्याला केवळ अधिकार देत नाही तर कर्तव्यांची आठवण सुद्धा करून देते. संविधान आपल्याला आपल्या देशाबद्दल आदर आणि जबाबदारीची भावना निर्माण करते. आपल्याला कायद्याचे पालन करणे, देशाची एकता राखणे आणि त्यांच्या विकासासाठी योगदान देणे हे आपली जबाबदारी आहे. संविधानाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वामुळे भारत जगातील एक आदर्श लोकशाही बनला आहे. निष्कर्ष, भारतीय संविधान हा केवळ कागदावरील दस्तऐवज नाही तर आपल्या देशाचा पाया आहे. आपले संविधान आपल्याला अभिमानाने जगण्याचा अधिकार देते आणि आपल्या राष्ट्रीय एकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे संविधानाचे संरक्षण आणि पालन करणे प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य आहे. म्हणूनच आपले संविधान आपला अभिमान. सुंदर असं स्पर्धेसाठी निबंध आहे, लिहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.